शंभू राजांना त्या क्रूर कर्मानं कैद केलंय. आता आता स्वराज्याचा खात्मा. संकटाचे ढग चारही बाजूने जमा होऊ लागले. अख्खा उभा महाराष्ट्र फितुराने पोखरलाय. डाव्या हाताचा उजव्या हाताला भरोसा राहिलेला नाही. जर त्या औरंग्याच्या कचाट्यात सापडलो तर या महाराष्ट्रात पाय ठेवायला जागा आणि ध्वज मारायला हातही असणार नाही. तेव्हा आम्ही ठरवलंय, आम्ही लढू, कैद होऊ, वेळ प्रसंगी मरूही, पण ही मराठेशाही ही जिवंत राहिलीच पाहिजे. माणसे मरतात, मरायची, पण या स्वराज्यासाठी आमचं बलिदान झालं तर धन्य होऊ आम्ही. तेव्हा हीच आमची अव्वल आणि आखरी इच्छा आहे. तेव्हा या रणांगणात मरण्यापेक्षा, तेव्हा या राजमहालात मरण्यापेक्षा रणांगणात शत्रूशी झुंज देऊन मरणारा बेहतर.
नाही राणीसाहेब, नाही. अहो, आपण महाराणी आहात.
धनाजी, ज्या दिवशी धनाला कैद केल्याचं ऐकलं तेव्हाच मनाला पक्क केलंय, ज्वाला भडकलाय उरात, तो शमणार नाही औरंग्याला गाडल्याशिवाय.
आम्ही छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजांच्या तालमीत तयार झाले त्यांचे मावळे आहेत. आमच्या जीवात जीव असेपर्यंत तुम्हाला रणांगणात उतरू देणार नाही. राजांच्या कैदेनं उभा महाराष्ट्र खवळून उठला आहे.
होय, ठाऊक आहे आम्हास, आपल्या धन्याच्या बदल्यासाठी आया बहिणींनी आपली कुंकुम पुसून टाकली. माय बापांनी आपल्या काळजाच्या तुकड्यांना स्वराज्यासाठी अर्पण केलंय. धन्य ऐसे मायबाप रयत. संताजी, धनाजी, जेव्हा जेव्हा स्वराज्यावर संकट आली तेव्हा तेव्हा आपण आपल्या देहाची तलवार करून लढलात आणि गनिम मनात जरा बसवलीत.
जी राणीसाहेब,
अरे इतकंच काय, तर त्या मोघलांच्या घोड्यांना देखील पाणी पिताना पाण्यात संताजी धनाजी दिसतात. ऐसे ख्वाब निर्माण करणारे सर सेनानी, तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
स्वराज्य आबाधित ठेवण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्यावर त्या औरंगजेबनी राज करण्याचं नाही मी.
त्यांच्या छावणीपासून वडूपासून 3 मैलाच्या अंतरात त्यांचं सैन्य पसरलं आहे. त्या औरंग्याच्या रक्षणासाठी 5 लाखाची फौज डोळ्यात तीळ घालून तैनात आहे.
अरे असू देत त्यांची 5 लाखांची फौज, मराठ्यांच्या रगात काय असतं ना, त्या औरंग्याला कंठस्थान घातल्यावरच कळेल. आता फक्त एकच ध्यास, त्या औरंग्याचा खात्मा.
म्या फलटणीच्या रणमंत खान आणि शहाबुद्दीन खानाच्या फौजेवर तुटून पडतो या. त्या औरंग्याची खांडोळी केल्या बिगर माघारी परतायचो नाही आम्ही. माझ्या बरोबर बानूजी घोरपडे, बहिर्जी घोरपडे, विठोजी चव्हाण असे 2000 मावळे घेतो या. चला चला राणी साहेब, येतो आम्ही.
थांबा संताजी धनाजी, प्रत्येक मावळ्याला सांगा, वीरता, चातुर्यता, प्रसंगवधान अक्षरशः पणाला लावून लढा. हीच तुमची अव्वल आणि अग्नि परीक्षा आहे.
जी राणी सरकार.
हे शंभू महादेवा, तुला महाराणी साहेबांच्या साक्षीनं साकडे घालतोया आणि शपथ घेतोया,
त्या औरंग्याची खांडोळी केल्या बिगर
माघारी परतायचो नाही. जय शंभो महादेव, महादेव,
हर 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 हर.
महादेव.